नमस्कार, मी प्रियंका गायकवाड. पुणे प्राईम TOP 10 न्यूज या बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत. पिंपरीमधील किवळे येथील इंद्रप्रस्थ हाऊसिंग सोसायटीत असलेल्या 4 दुकाने आगीत भस्मसात झाली. ही घटना 20 ऑगस्टला मध्यरात्री 11:45च्या सुमारास घडली. सुदैवाने या आगीत कोणीही जखमी झालं नाही. या आगीत PGD computer, Shri Durga provision, Om Ganesh enterprises आणि श्री लक्ष्मी केरला स्टोअर आणि हॉटेल ही दुकाने भस्मसात झाली. या आगीत 70 लाखांचं नुकसान झाल्याचा अंदाज चारही दुकानदारांनी व्यक्त केला आहे. खडकवासला धरण साखळीतील पाणी इंदापूर तालुक्यातील टेल भागातील शेती सिंचनासाठी पुरेशा प्रमाणात मिळत नसल्याने शेती व्यवसाय अडचणीत आलाय. इंदापूरच्या सिंचनासाठी हक्काचे पाणी उपलब्ध करून देण्यासाठी उजनीतून उपसा सिंचन योजना राबविण्याची गरज आहे. शेतकऱ्यांच्या या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी 23 ऑगस्टला पुण्यातील सिंचन भवनासमोर शेतकरी लाक्षणिक उपोषण करणार असल्याची माहिती खडकवासला कालवा पाणी संघर्ष कृती समितीने दिली आहे. पुणे जिल्हा परिषदेचे माजी सभापती मंगलदास बांदल यांना सक्त वसुली संचालनालयाकडून तब्बल 16 तास चौकशी केल्यानंतर ईडीने बांदल यांना 21 ऑगस्टला रात्री उशिरा ताब्यात घेतलंय. या कारवाईने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून बांदल यांच्या मनी लॉन्ड्री प्रकरणी ईडीने पथक बांदल यांच्या तपासासाठी दाखल होऊन या तपासात निवासस्थानी 5 कोटी 60 लाख रुपयांची रक्कम, 5 आलिशान गाड्या आणि 1 कोटी किमतीची 4 मनगटी घड्याळे आढळून आली आहेत. त्यानंतर 16 तासांच्या चौकशीनंतर बुधवारी पहाटे ईडी अधिकाऱ्यांनी मंगलदास बांदल यांना अटक केली आहे. वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्याला वैतागून पिंपरी चिंचवड शहरातील गेल्या काही दिवसांपासून मोहननगर, रामनगर, महात्मा फुले नगर, दत्तनगर, विद्यानगर, चिंचवड स्टेशन परिसरातील वीज पुरवठा खंडित होतोय. मात्र वारंवार या संदर्भात पाठपुरावा करून देखील महावितरण अधिकारी आणि कर्मचारी याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला. अखेर या स्थानिक नागरिकांनी महावितरणाच्या कार्यालयावर 20 ऑगस्टला जन आक्रोश मोर्चा काढलाय. पिंपरी शहरातील निगडी, भोसरी आणि चिंचवड येथील रुग्णालयांमध्ये बॉम्ब ठेवला असल्याचा ईमेल आल्याने रुग्णालय व्यवस्थापन आणि पोलिसांची एकच धांदल उडाली होती. पोलिसांनी बॉम्ब शोधक नाशक पथकास पाचारण केले. पथकाने संपूर्ण रुग्णालय परिसर पिंजून काढला. मात्र कोणतीही संशयास्पद वस्तू आढळून आली नसल्यानं त्यानंतर सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. पुणेकरांच्या सुखकर प्रवासासाठी आणखीन एका सेवेची भर पडणार आहे. वनाज ते रामवाडी मेट्रो मार्गावरील येरवडा मेट्रो स्थानकाचं काम पूर्ण झालंय. आज 21 ऑगस्टपासून येरवडा स्थानक सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळे आजपासून पुणेकरांना या सेवेचा लाभ घेता येणार असून प्रवासी संख्या वाढणे आणि पुण्याची सार्वजनिक वाहतूक व्यवस्था अधिक मजबूत करणे यासाठी या स्थानकाचा प्रवासी सेवेचा उपयोग होणार आहे. येरवडा मेट्रो स्थानक प्रवाशांसाठी खुले करण्यात आल्याने वनाज ते रामवाडीपर्यंत मेट्रो लाईन पूर्णपणे कार्यान्वित होणार आहे. पिंपरी चिंचवड शहरातून एक मोठी बातमी समोर आली आहे. पिंपरीमधील बौद्धनगर परिसरात घरगुती गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याची घटना आज 21 ऑगस्टला सकाळी 6:30च्या सुमारास घडली. यामध्ये 5 जण गंभीर जखमी झाले आहेत. सर्व जखमींवर सध्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दल आले असून परिस्थिती नियंत्रणात आणण्यात आली आहे. महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 25 ऑगस्टला होणार होती. याच परीक्षेमध्ये कृषी सेवेतील पदांचा समावेश करावा या मागणीसाठी स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या उमेदवारांनी नवी पेठेत 20 ऑगस्टला रात्री 9च्या सुमारास ठिय्या आंदोलन केलं. महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा आयोजनाची पूर्व तयारी झाली आहे. या परीक्षेमध्ये कृषी सेवेतील पदांचा समावेश करणे शक्य नसल्याने MPSCने पत्रकार परिषदेद्वारे स्पष्ट केलं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आक्रमक पवित्रा घेत धरणे आंदोलनास सुरुवात केली आहे. संत ज्ञानेश्वर आणि तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा लाखो वारकऱ्यांसह शहरात येतो, मुक्कामी राहतात आणि शांततेत मार्गस्थ होतात. कोणतीही ध्वनी प्रदूषण होत नाही, वाहतूक कोंडी देखील होत नाही, धांदड धिंगाणा नाही. अशा अतिशय शांत मंगलमय वातावरणात पालखी सोहळा पार पडतो. मग हे सर्व गणेश उत्सवात का होऊ शकत नाही, असा थेट सवालच पुण्यातील ज्येष्ठ नागरिकांनी पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना केला. पुणे शहरातील वेगवेगळ्या भागातील मंदिरातील दानपेटी उचकून रोकड चोरणाऱ्या चोरट्याला गुन्हे शाखेने 20 ऑगस्टला अटक केली. चोरट्यांनी अल्पवयीन साथीदाराच्या मदतीने दानपेटी फोडण्याने 4 गुन्हे केल्याचं तपासात उघडकीस आलंय. अल्पवयीन साथीदाराला ताब्यात घेण्यात आलंय, तर चोरट्याने 15 दिवसापूर्वी फर्गसन रस्त्यावरील श्री तुकाराम महाराज पादुका मंदिरातील दानपेटी फोडून रोकड चोरल्याचं उघडकीस आलंय. साहिल माने असं अटक करण्यात आलेल्या चोरट्याचं नाव आहे. त्याचे आणखी 2 साथीदार फरार आहेत. पुणे प्राईम TOP 10 न्यूज या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा पुणे प्राईम न्यूज.